नमस्कार, स्वागत करते मी तुमचं चॅनलवर. तर चला आपण आता प्रश्नांची ती उत्तरांना कमेंटला आन्सर करूया. तर बघा, एक कमेंट आहे की मला 100 पिल्लं पाहिजे आहेत. दुसरी आहे की ताई मला अंडी पाहिजे आहेत, कॉन्टॅक्ट कसा करायचा. तर तुम्हाला दोघांनाही इथे एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिला जाईल, त्यानुसार तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि खरंच तुम्हाला पिल्लं न्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. बिना म्हणजे मी एक शॉर्ट्स व्हिडिओ टाकणारच आहे. एवढ्या आठवड्यामध्ये माझं चालू आहे की शॉर्ट्स व्हिडिओ टाकायचा आणि त्याच्यामध्ये आपलं ॲन्सर नंबर वगैरे द्यायचा. तर फक्त पिल्लं सेलिंग आणि अंडी सेलिंगबद्दलच इथे कॉन्टॅक्ट नंबर त्यांना त्यांचेच इथे ॲन्सर दिलं जाईल, बाकीचे फोन कट केले जातील. कारण काय होणार आहे, कुणी पोल्ट्रीबद्दल विचारेल, कुणी अशाबद्दल विचारेल, त्यासाठी आपला प्लॅटफॉर्म आपण बनवलेला आहे यूट्यूबचा, तुम्हाला त्याच्यातून सगळी माहिती मिळणार आहे. आणि प्रत्येक असं जर फोन आला आणि मी जर सांगत बसले तर पोल्ट्रीचं माहिती अशी आहे फ्रेंड्स की त्याच्यातनं आपल्याला अर्धा ते पाऊण एक तास द्यावा लागतो बोलायला. साधारण असं आहे की मी इथे कोणी आलं पोल्ट्री माझ्या गेटवरती जरी आलं आणि माहिती सांगा म्हटलं ना तर मी खूप माहिती सांगायची. पहिल्यापासून मी खूप असं वाटायचं की सगळ्यांनी हे करावं म्हणून मी खूप माहिती सांगायचे. आणि नंतर काय व्हायचं की माझं 1.5 आणि 2 तास निघून जायचा. मी मागच्या व्हिडिओत पण मी तुम्हाला सांगितलं होतं. तर त्यावेळेस माझ्याकडे जास्त काम नव्हतं, त्यावेळेस मी फक्त कोंबड्या सांभाळायचे. पोल्ट्री जरी मोठी होती तरी एवढं काही नव्हतं, तरी मी तेवढंच काम करायचे. तर मला ते प्रॉब्लेम तेव्हा काही वाटत नव्हता, तेव्हा मला हौस होती सांगायची. पण आता काय झालं की हौस आज पण आहे, पण मग एक एक दीड दीड तास मी नाही देऊ शकत आहे सध्या तरी फोनवरती पण. कारण आता फोन जरी मी नंबर दिला तुम्हाला किंवा माझ्या मिस्टरांचा नंबर मी जरी तुम्हाला दिला तरी पोल्ट्रीची माहिती सांगायला साधारण अर्धा पाऊण तास 1 तास वेळ लागतो. किंवा तुम्हाला खूप चांगलं असं पोल्ट्री फार्मिंग करायचं आहे, तुम्हाला चांगली माहिती घ्यायची असेल एकदम प्रॉपर बरं का. आता तुम्हाला जर म्हटलं ना तर तुम्ही आज यूट्यूबचे खूप प्लॅटफॉर्म ओपन आहे, पण मी बरेच व्हिडिओ बघितलेले आहे ना, तर व्हिडिओत अजिबात तथ्य नाही आहे की एवढे एवढे रुपये कमवून एवढा एवढा नफा कमवला, एवढा झाला करोडपती. हे असं होणं जे आहे ना तर हे शक्य नसतं, कारण याच्यात खूप स्ट्रगल आहे, खूप कष्ट आहे. आणि करोडपती जर कोणी झालं असेल ना तर त्यांना त्यांच्या वडिलांचा पैसा असतो. मुळात असं स्वतः माणूस करोडपती होऊ नाही शकत आहे. आता पोल्ट्री फार्मिंगमध्ये मी जसं जसं अभ्यास घेतलेला आहे ना तर ज्यांचे वडील गव्हर्मेंट सर्व्हिसला आहे ना तर ते मुलं पोल्ट्री फार्मिंग चांगल्या पद्धतीने, पैसा भरपूर असतो वडिलांचा, त्याच पैशांवरती फार्म टाकायचा. आता वडिलांचा पैसा शेवटी मुलांचाच असतो, तिथं पण आपल्याला काही नाही आहे. पण मग गरिबांनी लगेच ते व्हिडिओ बघायचं म्हणजे माझ्यासारखं मी आता जसं की माझ्याकडे स्वतःचं, माझ्या मिस्टरांकडे असं काहीच नव्हतं. माझ्या मिस्टरांनी स्वतः सगळं स्वतःच्या कष्टावर उभं केलेलं आहे. म्हणजे मला वाटतं की त्यांनी पहिल्यापासून खूप मेहनती आहे आणि स्वतः कमवलेलं आहे सगळं. पूर्ण जे आहे घर बांधणं या सगळ्या गोष्टी वडिलांवर डिपेंड न राहता स्वतः केलेल्या आहेत, स्वतःसाठी केलेल्या आहेत आणि सगळ्यांसाठी करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. तर आणि आमच्यासाठी पण आता सध्या ते करतायत असं नाही आहे, कारण मला असं वाटतं की वडिलांचा पाठिंबा असल्यानंतर गोष्ट खूप वेगळी असते. आणि जे जे तुम्ही करोडपतीचे व्हिडिओ बघतायत ना, तर त्यांना म्हणजे लाखा लाखांनी वडिलांचा पाठिंबा असतो, ही गोष्ट तितकीच खरी आहे. त्यामुळे आपण जर माझ्यासारखेच तुम्ही मध्यमवर्गीय असाल किंवा गरीब म्हटलं तरी काय हरकत नाही आहे, तर तुम्ही जी सुरुवात आहे तर आपण कमी याच्यापासून करू शकतो. तर अगोदर आपण एक कमेंट बघूया की हॅचरी किती कॅपॅसिटीची आहे आणि किती रुपये इन्व्हेस्ट करावे लागले आहेत. तुमच्याकडे चालू 400 कोंबड्या असल्या तर आम्हाला पाहिजेत, तर नाही आहेत माझ्याकडे, माझ्या सगळ्या कोंबड्या 400च आहेत सध्या. आणि कोणीतरी योगेश म्हणून आहे, तर त्यांनी खूप छान व्हिडिओ असं काहीतरी लिहिलेलं आहे आणि खूप छान असं लिहिलं आहे, तर thank you so much चॅनलवर आल्याबद्दल तुमचं सगळ्यांचं. आणि आता माझ्याकडे चालू अंडेच्या 400 कोंबड्या पाहिजे, सध्या नाही आहे पण भविष्यात नक्की असणार आहे, कारण 10,000चा आपला फार्मिंगचं जे ड्रीम आहे ते कंप्लीट इथे आम्ही करणारच आहोत. आणि हॅचरी किती कॅपॅसिटीची आहे, तर मी तुम्हाला एक मागे व्हिडिओ टाकलेला होता ना की हॅचरी किती कॅपॅसिटीची आहे आणि किती इन्व्हेस्ट करावे लागले आहेत. तर मला साधारण 55,000 हॅचरीचे धरा तुम्ही आणि 20-1 हजार रुपये बॅटरी इन्व्हर्टर काहीतरी असं लागलेलं आहे, तर तुमच्याकडे साधारण लाखभर रुपये असणं गरजेचं आहे. माझ्या असं म्हणजे ओपनली असं सांगेल की मी 80-85 लाख हजार रुपये असणं गरजेचं आहे. खूप जास्त खर्च नाही आहे आणि एवढे नसेल जमत ना तर खुशाल तुम्ही कोंबड्या बसू शकता, जर झालं तर ते पण चांगलं आहे, पण कष्ट त्याच्यामध्ये खूप जास्त राहतील आणि एकदम जे आहेत पिल्लं आपल्या हॅचरीमध्ये एकदम निघत आहेत. आणि एवढं मी तुम्हाला सांगू इच्छिते की करोडपतीचाच आपला विषय चालू होता की आपण यूट्यूबला बघून जे आजकाल सगळे माणसं जे आहेत वेडे झालेले आहेत पोल्ट्री फार्म, एवढं कमवलो तेवढं कमवलं. आता 100 कोंबड्या, मी एक असा पण व्हिडिओ बघितलेला आहे की 100 कोंबड्या करणारी महिला खूप खूप असं उद्योगातून यशस्वी असं. तर मी म्हटलं होऊ कसं शकतं असं, 100 कोंबड्या जर म्हटलं ना तर एक यशस्वी होणं शक्यच नाही आहे. तुम्ही त्याच्यासाठी तुम्हाला 10-1 हजारच कोंबड्या लागणार आहे, मोठं इन्व्हेस्टमेंट लागणार आहे, तेव्हा तुम्ही यशस्वी उद्योजका होऊ शकतात. किंवा 5,000 तुमच्या हातात खाल्लं 3-4 हजार कोंबड्या निघून जाणं गरजेचंच आहे. मग हे तुम्ही व्हिडिओ बघून, या व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये बघून मला सांगायचं आहे आपल्या व्ह्युअर्सला की वेडे होऊ नका, व्हिडिओमध्ये काही तथ्य नाही आहे. खूप तर खूप त्यांच्या वडिलांकडे खूप पैसा असतो, त्याच्या इन्व्हेस्टमेंटवरून ते मुलं ऑलरेडी ते मुलं लखपतीच असतात. वडील 30-40 लाख रुपये देतातच, 20 लाख रुपये, 50 लाख रुपये. हा पोल्ट्री फार्मिंगचा माझा स्वतःचा अभ्यास झालेला आहे असा की जे जे मुलांनी पोल्ट्री फार्मिंग टाकलेली आहे त्यांना त्यांच्या वडिलांचा सपोर्ट आहे. आणि साधारण मुलं जे आहे त्यांना ज्यांना वडिलांचा सपोर्ट नाही आहे किंवा ते बरेच असतात ना ज्यांना स्वतःचं वडिलांचं जे आहे तो फक्त वडील आहे हेच खूप मस्त त्यांच्यासाठी, कारण वडिलांचा पैसा वगैरे काही नाही असं असतं. तर त्यांनी शून्यातून उभं करायचं असतं. तर यांनी ना खूप मोठे स्वप्न नाही बघू शकत आहे आपण, पण आपण मोठे होऊ शकतो. म्हणजे माझ्यासारख्यांचंच मी सांगते की आपण मोठे होऊ शकतो, पण सुरुवात आपल्याला अशी माझ्यापासून तुम्ही छोटी सुरुवात करा, छोटं सेड उभं करा, एक वर्षभर त्याला त्यानंतर तुम्ही मोठं सेड उभं करा त्याच्यातूनच, असं करून करून. पण कर्जबाजारी होऊ नका. पोल्ट्री फार्ममध्ये लोन घेऊन तुम्ही पोल्ट्री करायची नाही आहे. तुमच्याकडे थोडंफार छोटं मोठं लोन होऊ शकतं. अगदी लाखो लाखाचं लोन करून जर कोंबड्या मिळाल्या तर तुम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय राहणार नाही आहे. इतकं बिकट कंडिशन असते इथे पोल्ट्री फार्मिंगची. आणि त्याच्यामुळे दुग्ध व्यवसायाकडे मी का वळालेले आहे, कारण त्याला मरण नाही आहे, रोजचा पैसा चालू असतो. तर दुग्ध व्यवसाय हा मी चालू आत्ताच केलेला जरी असला तरी बंद माझी पोल्ट्री वाढल्यानंतर एकीकडेच लक्ष द्यायचा विचार आमचा भविष्यात राहणार आहे. पण मग बघूयात, जरासे पर्सनल प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही तो व्यवसायाकडे वळालेलो आहे. आणि हॅचरीमधनं आता माझे जे आहेत खूप वर्ष पोल्ट्री असल्यामुळे मी आता हॅचरीकडे वळालेले आहेत. प्लस माझा अंड्यांचा बिझनेस आहे. मी कोंबड्या पण आता एकदम सेल करू शकते. माझ्याकडे एका कोंबडीची मागणी आता मला 600 रुपयाला माझी कोंबडी नक्की जाईल. 2.5 किलोची कोंबडी झालेली आहे. तर 3-4 बाजूनी हा पैसा, एकच बिझनेस आहे पण जसं की 3 लोकं कमवत आहेत घरामध्ये. म्हणजे आता मी कोंबडी पण विकणार आहे आणि अंडे पण सेलिंग करणार आहे. म्हणजे हा झाला दुसरा बिझनेस. आता तिसरा बिझनेस म्हणजे आता हे पिल्लं पण विकायचे आहेत. आणि पिल्लं विकायची म्हटल्यानंतर काय होतं की जेव्हा एका घरामध्ये 4-4 लोकं कमवणारे असतात ना, मग एका साईडचा जो आहे घर खर्च चालतो, एक साईड मुलांचं शिक्षण होतं, तर एक साईड आपली तशीच पडून राहते. तर अशा पद्धतीने माझ्या 3 साईड बिझनेस म्हणजे एकाच बिझनेसमधून 3 बिझनेस उभे राहिलेले आहेत. तर त्याच्यामध्ये दुग्ध व्यवसाय हा आता हा चौथा जोडला गेलेला आहे. आणि पाचवा आहे तर जेवढ्या जेवढ्या आमच्या दुधाच्या गाया आहेत त्यांना सगळ्यांना झालेल्या आहेत कालवडी, म्हणजे 7-8 कालवडी आहेत. ह्या पण वर्षामध्ये वाढल्यानंतर एक एक 20-20 हजारची जरी धरली तरी पण 1 लाख रुपये वर्षाला वरच्यावर त्यांची होणार आहे विकल्या तर. पण आम्ही ते काही विकणार वगैरे नाही आहे. पण मग मी सांगते तुम्हाला की पैसा हा चारी बाजूने आल्यानंतर माणूस प्रगतशील होतो. असा नुसताच तुम्ही 100 कोंबड्या करणार आहे आणि महिला झाली यशस्वी उद्योजिका हे मला बिलकुल पटलेलं नव्हतं. म्हणून मला वाटलं की याच्यावर एक व्हिडिओ बनवावा. आणि खूप आता जस्टच काल एक मुलगा आलेला, पिल्लं बघून गेला, 200 पिल्लांची त्याची ऑर्डर आहे असं सांगितलं. फोटो वगैरे काढून नेले. आता खरं काय खोटं त्याचं काय माहिती नाही आहे, पण लोकं येतात बघून जातात पिल्लं. आणि बघून गेला तर तो म्हटला की नाही मला घ्यायचेच आहे ते. म्हटलं ठीक आहे चालेल. आणि कॉलेजचं होतं तर म्हटलं बाबा कॉलेज करतोय ना तर कॉलेजच कर, कॉलेज सोडून हे काही पोल्ट्रीच्या नादी वगैरे लागू नको. कारण पोल्ट्री कॉलेज कसं असतं की तू नोकरी करशील स्वतःची. आणि माझं पर्सनली मत आहे की तू सगळ्यांनी हा पोल्ट्री व्यवसाय सगळ्यांनी करावा हा व्यवसाय, पण जोडधंदा म्हणून करावा. त्याला सेकंड बिझनेस असणं खूप गरजेचं आहे. आणि फक्त कोंबड्यांच्या याच्यावरती माणूस करोडपती होणं होतं, होणारे होतात, पण त्यांना त्यांच्या वडिलांचा खूप मोठा पाठिंबा असतो, लाखांनी पैसा असतात, शक्यतो सरकारी गव्हर्मेंट सर्व्हिस सर्वंट असतात ते. मी म्हणजे जवळजवळ असं असतं की एक गोष्टीचा विचार करून मी 20-25 जणं जे माझे आसपासचे मी फार्मिंगचा अभ्यास केलेला आहेत ना, सगळ्यांचं टोटली कोणी मिलिटरीमध्ये आहेत, मिलिटरीमध्ये खूप रिच आहेत, मग ते घरी आल्यानंतर रिटायरमेंट झाल्यानंतर त्यांनी फार्म टाकला आहे, त्यांचा फार्म चांगला चाललेला आहे. बॉयलरचे फार्म आहेत पण चांगले चालू आहेत, एक दोन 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 एक एक दीड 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 दोन दोन लाख कमवतात. आता आमचेच एक गेस्ट आहेत तर त्यांनी बॉयलरचाच फार्म टाकलेला आहे, तर तो पण खूप चांगला चालू आहे. पहिलं तर त्यांनी कमवलं अगोदर कुठेतरी कामाला 10-10 हजारांनी काम केलं, पैसे त्यांनी सेव्ह केले. 2-3 वर्ष पैसे सेव्ह झाल्यानंतर मग त्याने फार्म टाकला त्याचा स्वतःचा, थोडंसं लोन करून फार्म टाकला. तर त्याचं 2-3 महिन्यामध्ये लॉट गेल्यानंतर साधारण वर्षात त्याचं फार्मचे जे सेड वगैरे बांधलेलं होतं त्यांनी नील केलं. आणि अशा पद्धतीने तो पण माझ्यासारखा सर्वसाधारणच होता. तर तो आता चांगल्या पद्धतीने कमवायला लागलेला आहे. तो बॉयलरमधून कमवतो. मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की आता जस्ट व्हिडिओ एडिट करतानाच एडिटिंगमध्येच एक दोन माणसं आले होते पिल्लं बघण्यासाठी आणि त्यांचे विचारणा झाली की गावरानच आहे का. आता लोकांना पण खूपच पंचायती असतात, गावरान असला तरी नाहीच म्हणणार किंवा हीच आहे का, RR आहे का. RR बहुतेक लोकांना खूपच कमी जात वाटते वाटतं, मला तर वाटतं RR आहेत का, RR असतील मग कमीच किमतीत द्या आम्हाला. तर मी डायरेक्टली सांगते की RR नाही गावरान आहे म्हणून, तर घ्यायचे असेल तर अशा अशा किमतीत घ्या. आणि नाही त्यांचे औषध पाणी झालेले आहेत ना, जस्ट हाच व्हिडिओ एडिट करताना ते लोक आले होते. औषध पाणी झालेले आहेत का, म्हणजे औषध पाणी जर नसले झाले नाही तर आमच्या घरी जाऊन मरतील ते. आता हे असे असे यांचे आहेत ना, हे बघा ज्याच्या नशिबाने ज्याचे त्याचं होत असतं. आता इथं आमच्या ते हेल्दी असले, तुमच्या तिथं तुम्ही त्यांना खायला प्यायला नाहीच टाकलं, कारण पोल्ट्रीचं काम असे कोंबड्यांना जे आहे सकाळ दुपार संध्याकाळी खायला लागतंच म्हणजे लागतंच. महिन्यामध्ये त्यांना उपाशी ठेवायचंच नसतं पिल्लांना, खूप काळजी घ्यायची असते पिल्लांची, पोट भरून खायला लागतं यांना. तर हे जे आहेत ना, तर आम्ही सगळे हे पिल्लांची खूप काळजी घेतो, म्हणून हे पिल्लं खूप चांगले आणि झपाट्याने वाढलेले आहेत. तर तुमच्या घरी तुम्ही उपाशी ठेवणार तर कोणी बघायला थोडी नेणार आहे, असं पण होतं ना. मग काय होतं, लोकांचे स्वप्न म्हणजे लोकांचे ना इच्छा पण खूप आहेत की आमच्या घरी गेल्यानंतर औषध पाणी पण नाही करायचं, आमचे पिल्लं पण नाही मेले पाहिजे, आणि मग काही नुकसान झाल्यानंतर मग पोल्ट्री फार्मिंगवाल्यांना नाव ठेवतात. आता बरेच फार्मिंगचे जे पिल्लं आहेत ना, तर असं पण असतं की वॅक्सिनेशन करत नाही त्यामुळे मारतात. हा एक दुसरा पार्ट आहे. नवीन जेव्हा पिल्लू आपण आणतो ना, तर वॅक्सिनेशन बऱ्याच पिल्लांना, माझ्या स्वतःच्या पिल्लांना वॅक्सिनेशन झालेलं नव्हतं, ते आम्हाला नंतर कळलं. पण मग काय होतं, त्यामुळे आम्ही जे वॅक्सिनेशन जे आहेत सुरुवातीलाच इथे करून घेतलेलं आहे पिल्लांना. आणि आम्ही त्यामुळे इथे पिल्लं महिनाभर ठेवण्याचं पण ठरवलेलं आहे, कारण महिन्यामध्ये लाईट वगैरे चांगला दिल्यानंतर पिल्लं चांगले हेल्दी होतील आणि मग पिल्लांचे रेट 80-1 रुपयापर्यंत मिळतील मला. महिन्यामध्ये मी 80 ते 90 रुपयाला पिल्लू सेल करेल. आणि हे बघा गावरान अंडं, तर असं इथेच ठेवलेले आहेत सीडमध्ये मी अंडे. आणि आम्ही संध्याकाळची ते जे काम चालू होतं हा व्हिडिओ मी चॅनलवरती टाकून दिलेला होता. तर आता ही माहिती मला अशी द्यायची होती यांना की तुम्ही जे आहेत फार्मिंग जेव्हा करणार असेल ना, तर तुमच्याकडे वडिलांचा पैसा असू द्या किंवा स्वतःचा पैसा असू द्या, तुमच्याकडे 1-2 लाख असले तरी तुम्ही खूप पुढे जाल आणि खूप मोठे होऊ शकता. फक्त तुम्हाला जोडधंदा पाहायचा आहे. फार्मिंगच्या भरोशावर सगळं नाही होते. फक्त फार्मिंगमध्ये लॉस झाला तर खूप कंडिशन वाईट होते. आणि खरं कोणी करोडपती होत नाही आहे लगेच, तर नाहीच नाही. करोडपती कोण होणार आहे जर तो एकदम 5 ते 10 हजार कोंबड्या करतो. आणि 5,000 कोंबड्या जरी म्हटलं तर तुम्ही सांगा ना कोण करणार आहे 5,000 कोंबड्या एकदम. ज्याच्याकडे लाखोनी कोटीनी पैसा असेल ना तोच तेवढ्या कोंबड्या करणार आहे. तर यूट्यूबच्या ज्या नादी तुम्ही लागू नका. माझं जर यूट्यूब चॅनल असेल तर मी एक आपलं जे रियालिटी मांडलेली आहे की हे खरं आहे की तुम्ही जे आहे कर्ज करून जर पोल्ट्री करणार असाल तर खूप अवघड गोष्ट आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मी खूप कमी कोंबड्यांमध्ये मी शिकलेल्या आहेत, त्याच्यामुळे खूप कमी याच्यामध्ये म्हणजे खूप कमी इन्व्हेस्टमेंट होतं त्या मानाने.
त्याच्यामध्ये 3-4 लाखाचं इन्व्हेस्टमेंट होता, त्याच्यामध्ये त्या कोंबड्या मेल्या होत्या. तरी पण मग मी करायला घेतलं पुन्हा. मी तिथे सोडून दिलं असतं तर माझा खूप डबल टिबल लॉस झाला असता. 2.5 लाखाचं सेड वेगळं, 3-4 लाखाच्या कोंबड्या वेगळ्या आणि 10 लाखाचं कर्ज, म्हणजे हे सगळं मिळून झाले 7-8 लाख रुपये. आणि मग त्याच्यामुळे मग म्हणायला होतं की मला नाही कोंबड्या परवडल्या नाही. पण म्हटलं नाही, आता सेडचं जर आहे खर्च झालेला तर आपण करून बघूया. मग पुन्हा हळूहळू पुन्हा सुरुवात केली आणि पुन्हा चालू ठेवलं. त्याच्यामुळे मी बिनधास्त आता हे काम करते आहे पोल्ट्रीचं. आणि तुम्हाला करायचं असेल ना तर तुम्ही 100 कोंबड्या तर नक्कीच करा महिलांनी, तर कारण तुम्हाला 70-80 अंडे चालू होतील, चांगला नफा मिळतो बरं का त्याच्यामध्ये. पण मग घर खर्च सुटेल. 100 कोंबड्यांमध्ये करोडपती खूप उद्योजक. मला तर ते खूपच वाईट वाटलं वा की लोकांना एवढं वेड्यात काढलं जातं आहे. आणि लोकं आजकाल इथे हेटवरती आले नाही तर म्हणतात की गावरानच कोंबडी आहे का, गावरानच पाहिजे असं. म्हणजे लोकांच्या डोक्यामध्ये धंदा करायचं बसलेलंच नाही. लोकांच्या डोक्यात फक्त काय आहे की व्हिडिओ बघणार, कंटिन्यू यूट्यूब फेसबुकवर लागलेले असतात आता. आणि गावरान कोंबडी आहे का, गावरान पिल्लू आहे का, आता कुणालाच कळणार नाही की गावरान आहे की कसं आहे. पण मग RR आहे ना ह्या, ते पण आपण नाही म्हटलं तर ते समजून घेणार की नाही, आपण हा म्हटलं तर समजून असं चालू आहे जगामध्ये कुठं काय चालू आहे असं आहे. आणि त्यांना म्हटलं हे अंडं कसं वाटतंय, तर हो हे गावरान आहे. म्हणजे लोकांना सगळं असं पटवून द्यावं लागतं आहे. आता यांना घ्यायचं की नाही घ्यायचं त्यांचा प्रश्न असतो. पण मग तुम्ही या व्हिडिओ बघून ना जास्त याच्यासारखे करू नका, कारण 100 कोंबड्यां जरी असल्या ना तर त्याच्यामध्ये खूप तर खूप 80 कोंबड्या अंडे देतात. 80 कोंबड्यांचे होणार असतात 800 रुपये. आता 800 रुपये जरी म्हटलं 10 रुपये अंडे गेलं तर आता गणपतीमुळे तर तुम्हाला सांगते अंड्यांना खूप कमी भाव आहे सध्या तरी, पण परवडतं, असं नाही की परवडत नाही, कोंबड्यांमध्ये परवडतं. पण असं 7ने अंडं गेलं तरी पण परवडतं आपल्याला. पण चला ते पण जाऊ द्या, 700 रुपये रोज धरूया तर त्यांना 300चं खायला तर 400 आपल्या पदरात पडतात ना. आता 400-400 रुपये आपण पदरात पडून आपण काही करोडपती बनत नाही आहे. ते 400-400 रुपये महिन्याचे होतात, काहीतरी मला वाटतं की 1200 रुपये तर 3च दिवसांचे होतात. आणि एखादं औषध पाणी मेडिसिन थोडंफार धरायचं कोंबड्यांचं. आणि ते कोंबड्यांचं काम खूप कमी मेहनतीचं आहे, त्याच्यामुळे ते काम खूप चांगलं आहे. पण मग तुम्हाला जास्त जर मोठं बनायचं असेल तर तुम्हाला मोठं प्लॅन करावं लागेल, मोठा बिझनेस करावा लागेल आणि तो हळूहळू होणार आहे. आता मी खूप असा पण एक व्हिडिओ बघितलेला आहे की 3-4च, एकतर असा कोंबडा होता की त्याला पंख नाही, डोळा नाही, काय नाही, आणि 4-5च कोंबड्यांचा व्हिडिओ कंटिन्यू फिरत होता. आणि तरी पण म्हटलं की याला लाखाने व्ह्यूज आलेले आहेत. मग मला कळलं की हे यूट्यूबनं जे चालू आहे ना हे व्ह्यूजवर चालू आहे. कारण एवढ्या एवढ्या कोंबड्या त्या पण मरतुकड्या, त्याला खुरावडं वेगळं विचित्र कदं. कारण मला माहिती आहे ना की पोल्ट्री पाहिजे असते कोंबड्यांना, निवारा पाहिजे असतो, बाहेरून एखादं मांजर वगैरे आलं नाही पाहिजे. पोल्ट्री फार्म म्हणजे एकदम चांगलाच पाहिजे असतो, जेणेकरून आपण इन्व्हेस्ट करणार असं. आणि जे लोकं मोठी मोठी पोल्ट्री करतात ना तर ते खूप चांगलं व्यवस्थित करतात. ते अगदी 1-2 लाख रुपये खर्च करतात, पण छान नियोजन करतात आणि सुंदर पद्धतीने ते पोल्ट्री फार्मिंग करतात. आणि त्यांना कंटिन्यू ते करायचं पण असतं. आणि पोल्ट्री करताना माणूस वैतागतं, हे पण खूप महत्त्वाचं गोष्ट आहे, ते पण ऐकून घ्या. कारण पोल्ट्री जेव्हा आपण टाकतो ना तर माणसाच्या डोक्यात वेगवेगळे विचार चालू असतात की कोंबड्या 7-8 महिन्यानंतर अंड्याला येणार नाही आहे किंवा कोंबड्या मरणार असतात. असं तसं कंडिशनमधून आपल्याला नवीन नवीन जावं लागतं. त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणते की 4 वर्ष पोल्ट्री फार्मिंगला तुम्ही द्याच, कारण एक वर्षातून आपण शिकत नाही. एक वर्ष करून तुम्ही पोल्ट्री बंद करू नका. माझा मी व्हिडिओ इथे संपवते. भेटू आपण एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.